जर तुमचा रक्षण करणारा परमात्मा असेल तर जगाने तुमचं किती वाईट बघू द्या, वाईट होणार नाही. जग निरंतर वाईट बघतंय तुमचं, जगाने तुमच्याकडे निरंतर वाईट नजरेने बघावं, पण त्या परमात्म्याने कधी वाईट नजरेने बघू नये. तो परमात्मा जर तुमच्याकडे वाईट नजरेने बघेल तर तुमचं वाईट होईल, पण परमात्मा आपल्या भक्तांकडे कधी वाईट नजरेने बघत नाही. म्हणजे जगाने वाईट नजरेने बघावं, किती बघावं, पण त्या परमात्म्याने बघू नये. अहो जगाने कितीही वाईट करू द्या, पण परमात्म्याने वाईट करू नये असं लोक म्हणतात. अहो जगाला बघू द्या, हो किती वाईट बघायचंय बघू द्या, पण परमात्म्याने वाईट बघू नये. ज्याचा ज्यांचा रक्षक माझा गोविंद, माझा परमात्मा असला त्याला जीवनामध्ये काय कमी पडेल?
जाको राखे साईया मार सखे ना कोई, बाल बाका न कर सके चाहे जग बैरी होय.